समोसा खाल्लो, आता चाललो गाडी भाड्याने, गाळा रे <laughs> गाळा भाड्याने मिळेल.
बघा समोस चालू होता.
तू कुठलं दुकान टाकणार आहे?
घेणार आहे का?
बघा समोस खाल्लाय, आता स्टँडवर जायचं आता. हा.
स्टँडवर कशाला जायचं आहे? Welcome to the my new blog. मी आणि विश्वजित आलोय कॉलेजमध्ये. तरी काय एम एस सी I टीचं कागद दिलेत. आता चालू आहे जरा फिरायला. आता किती पावणे आठ वाजलेत, आमचं आठला कॉलेज भरत आहे. तिकडे दे अजून फिरते ना माझ्याकडे आहे का ते?
अरे खिशात घालून ठेवला, काय सांगू तुला.
M S C I T dream start compost. M S C I T आमचं होऊन पण दोन वर्ष झाले तर आता द्यायला ते आम्हाला चार चार हजार घेतले त्यावेळेस, आता फक्त पंचवीसशे रुपये म्हणून.
हा लय उपयोग आहे.
किती फरक काय अंदाज. आणि ह्या वेळेस केलं असतं तर बरं झालं असतं. बारावी झाल्यावर, आम्ही दहावी झाल्यावर केलं आहे. एवढं किती दोन अडीच हजारपर्यंत फरक पडतोय. वर आता मारायची आत कॉलेजमध्ये रूममध्ये एंट्री. मी आणि विश्वजित चला जाऊया.
चला जाऊया.
दोघंच आहे, अजून दोन तीन जण येणार ती पण आली नाही ते. त्यांना काय एकदा कॉलवर येतो म्हणते, ते येत नाही ते.
हा
<laughs> आपल्यावर आपली क्लास आहे पलीकडं, ही वेगळी आहे. आज जाऊया, आतल्या काय दाखवता येत नाही, बघू शक्यतो येणार नाही, बाहेरूनच दाखवतो.
चला चला जाऊया.
अजून एक दोन मिनिट थांबूया, टाइम नाही.
टायमिंग झाले
आता किती आहे? अजून एक दोन मिनिट कमी आहे.
एक मिनिट रे.
एक मिनिट, अजून एक मिनिट कमी आहे, ते पण महत्वाचं आहे आपल्यासाठी, तेवढंच थांबूया. तर कॉलेजवरून पूर्ण असं दिसतंय, सगळं ग्राउंड आहे पुढचं आणि आपले कॉलेज आहे तिसऱ्या मजलीवर आहे आम्ही सध्याला. आता कॉलेज सुटलं आणि मेन विश्वजित चाललोय पुढं. आता थेंब थेंब पाऊस पण पडालाय, चिखल आहे इथं साईडला, ह्यांना जायचं खड्ड्यात. हे गोळून याचं कोण पाहुणा आलंय त्यांना एस टीला बसवून मग आम्ही जायचं आहे काहीतरी खायला. जरा भूक लागली यायला आणि मला दोघाला एकदम. चाललोय आता बस स्टँडच्या दिशेने. इकडे कुठं इकडे जायचंय? हे रस्ता क्रॉस करायला पाहिजे. ये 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 ये, थांबायचं नाही, एकदा पुढे गेले की यायचं.
असं म्हणतोय.
हा थांबाय थांबले की एवढं होते ते. काय भेटलं आजोबा खावाला गेलो, आजोबा खावाला गेलो. तर विश्वजित तिथं आता आहे बेकरीमध्ये काय घ्यायला आहे त्यांचे कोण काकू कोण तर आहेत पाहुणं. तर मी बाहेर हिंडालोय म्हणजे फिरायलोय, वर पाऊस यायलाय. तर यांच्या काकूला वगैरे एसटीत बसून आलो इकडं, थोडं काहीतरी खावं नाश्ता बिष्टा करावं म्हणून. भूक लागले लागले ना तुला?
तुझ्या डबल
तुझ्या माझ्यापेक्षा डबल यायला लागले, म्हणजे याच्यापेक्षा निम्म मला, म्हणजे त्या लेवल पण तुम्ही समजू शकता आमचं फिलिंग. <laughs> आता आलो इकडं श्री काय सुंदाजी स्वीट मार्ट, इथेच आम्ही खातोय दरवेळेस, इथेच खाणार. समोसा आलाय आणि विश्वजित तर लवकर स्टार्ट केला कारण त्याला भयंकर भूक लागले.
मी मगाशीच सांगितलेलं आहे.
हे बघा, ही दोन पार्सल घेतलंय, घरी दोन पार्सल घेतलं बघा ही.
त्यानं मगाशी ह्यांच्या बहिणीसाठी घेतला यो, आणि इथं खा म्हणता नको म्हणतोय,
हा.
लाज राहिले.
नको नको नको, नाल करीत येत लागले समोसा खायला,
लाज आल्या वाटतं आम्हाला, लाज आल्या वाटतं. आणि हो पण आमचा चुलत फ्रेंड आहे यो. <laughs>
नाल करीत येत लागले समोसा खायला. हा हा
यावं लागतंय ह्याने सांगते ये सावकाश रे येतो सगळं
हो हो हो
हॉटेल मंगळवेढा.
संपवचे. हॉटेल मंगळवेढा सुंदरजी रे, सावकाश घाल रे तू.
सोंडाजी.
गाडी भाड्याने, गाळा रे, <laughs> गाळा भाड्याने मिळेल. तू कुठलं दुकान टाकणार आहे?
घेणार आहे का?
बघा, समोस खाल्लाय, आता स्टँडवर जायचं आता. हा.
स्टँडवर कशाला जायचं आहे?
सिद्धापूरला जायचं, सिद्धापूरला आता.
तू सिद्धापूरचा आहे?
हा, तू नंतरच आहे.
वाटलं नव्हतं आम्हाला.
नंदुरच आहे. वाटलं नव्हतं.
ती कुठला आहे?
हे
दुबईचा, लंडनचा आहे.
हे अमेरिकाचं आहे, अमेरिकेचं आहे, अमेरिकाचं आहे.
हा, अमेरिका. इकडे कसं आला? अमेरिका इकडे कसं आला रे?
आता जगात उगा माझा दोस्त आहे म्हणून आलाय रे.
असं काय कुठं घुमव तुला, कुठं घुमवशील बघ रे, घरी नाही तुला.
नाही नाही, हे त्यांना त्यांना माझ्यासोबत असतं, कुठे जात नाही.
अमेरिका कुठं? अमेरिकेला. हा हा.
हां, तर फायनली पोहोचलो घरी. बसनं आलो येताना. काय येताना काय दाखवू शकलो नाही, काय काय झालं काय काय नाही. पण आहे आता डायरेक्ट घरात आल्यावर दाखवतोय. पण एक गोष्ट घडली आहे, म्हणजे बॅड न्यूज आहे. जे काय झालं आहे ते खूप वाईट झालं आहे. म्हणजे माझ्या मित्राचे फादर एक्सपायर झाले, अचानक झाले काय जे काय झालं ते. पण खूप म्हणजे खूप कसं वाटत आहे ते सगळं ऐकून. पण तो माझा मित्र मग एकदम क्लोजचाच होता, म्हणजे जवळचाच होता. पण मी काही शब्दात सांगू शकत नाही. काही खूप म्हणजे खूप वाईट झालं, कारण तो हे तो मित्र माझ्या माझ्या याचा म्हणजे माझा क्लासमेट, आणि ह्या कम वयात त्याला असलं मोठं संकट झेलावं लागतं आहे. कधी कुठला टाईम कधी सरकतं आहे काय सांगता येत नाही. त्यासाठी जेवढे दिवस जगताय तेवढे दिवस आनंदाने, कुठलाही टेन्शन न घेता हॅप्पी राहून आणि सगळ्यांशी आधी एकदम मेन म्हणजे एकदम मेन गोष्ट म्हणजे सगळ्यांशी चांगलं वागा. कोण कधी कुठल्या टाईमला साथ सोडते सांगता येत नाही. मग मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा कळालं मला हे. सगळ्यांना मी एकच न्यू एकच मेसेज देतो की जेवढं होता होईल तेवढं सगळ्यांशी हॅप्पी राहा. जे होईल ते होईल, पुढचं काय विचार करायचे नाही. आता सध्याला जगायचं. आणि आता जायचं होतं वर गणपतीला, पण बाहेर जावं म्हटलं तर काय पाऊसच चालू झाला आहे. आता वाजलेत आठ, सॉरी साडेसात वाजलेत. वर जायचं गणपतीला पण विचार सगळे केलं तर मी आणि माझा मित्र, पण काय पाऊसच यायला मोठा. काय बसलोय, पाऊस कमी झाला तर बरंच होत आहे. एक पंधरा वीस मिनटात परत आठला पूजा चालू होत आहे, मग सगळं थोडं होतं, लवकर जायला पाहिजे ना. बघू कमी होईल शक्यतो, काय होत आहे. पाऊस कमी झाला आहे. तर आता वाजलेत पावणे नऊ, रात्रीचे पावणे नऊ. आता जे साऊंड ऐकू येत आहे ते गणपती बसल्याचं आहे वरचं. तर काय आज काय जायचं होणार नाही, कारण आता पूजा पण झाली असते, मग जाऊन जाऊन पण काय फायदा नाही. उद्या उद्या जायचं. उद्या उद्या आज जायचं होतं सगळं, पण काय मित्र पण येतो म्हटलं होता, पण या पावसामुळे सगळं झालं. पाऊस कमी होईल वाटलं आठपर्यंत, पण नाही. आता पावणे नऊ वाजले, आत्ता कमी झाले पाऊस. चला ठीक आहे, मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. जर का तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण उद्याचा ब्लॉग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.